सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. मी सारिका, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आहे सोमवती अमावस्या. म्हणजे जी पण अमावस्या सोमवारी येते किंवा शनिवारी येते तर तिला शनी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर अमावस्याविषयी माहिती, त्या दिवशी करायच्या आपल्याला काय काय सेवा करायच्या, उपाय करायचे, हिरण्यदान कसं करायचं, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. तर बघा, अमावस्या चालू होते आज सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी. लक्षात घ्या, सोमवारी म्हणजे सोळा तारखेला आजच्या दिवशी सायंकाळी अमावस्या चालू होते पाच वाजून पस्तीस मिनिटांनी आणि ती समाप्ती होते मंगळवारी सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी. म्हणजे अमावस्या ही पूर्ण रात्रभर आहे आणि पूर्ण दिवसभर आहे. मग तुम्हाला सेवा उपाय जे काही करायचे असेल ना तर ते तुम्ही आजही करू शकता आणि उद्या देखील करू शकता. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला उंबरठा लेपन करायचं असतं. तर ते कसं करायचं, हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आणि म्हणजे आपलं जे उंबरठा आहे तर तो मेन एंट्रन्सच्या तिडला तो आपल्याला सारून घ्यायचा आहे हळदीने आणि त्याला आपण उंबरठा लेपन असं म्हणतो. त्यावर तुम्ही छान मस्त रांगोळी, लक्ष्मीचे पावलं हे काढू शकता. त्यानंतर आपल्याला म्हणजे घर पण स्वच्छ करायचं आहे, तर घर स्वच्छ करताना पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे, त्यासोबतच एक लिंब लिंबू पण टाकायचा आहे, हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं, हे सगळे आणि आपलं फरशी लादी जे काही आपण म्हणतो ते सुद्धा आपल्याला क्लीन करायचं आहे. तर ही सेवा आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायची. त्यासोबतच ऑफिसचं, घरातलं, शॉपमधलं जे काही तुमचा छोटा मोठा बिझनेस असेल तर ते जाळजळमटं पण आपल्याला तिथले काढायचे आहे. त्यासोबतच बघा, इतर पण सेवा असतात, म्हणजे जसं एखाद्या घरात आपल्या एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांचा उताराही तुम्ही या दिवसाला करू शकता. त्यासोबत तुमचं जर वाहन असेल तर वाहनाचाही देखील उतारा करू शकता. आता वाहनाचा उतारा कसा करायचा, तर बघा, आपण गाडी स्वच्छ धुवायची, पाण्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं, लिंबू टाकायचं, एक लिंबू पिळायचं आणि आपली गाडी स्वच्छ दे धुवायची. स्वच्छ गाडी धुतल्यानंतर आपण आहे ना ते पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर गाडी चालूच ठेवायची आणि उतारा करताना चालू गाडीचा करायचा. तो कसा करायचा, तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा सात वेळा आणि ते नारळ सात वेळा गाडीवरून उतरवायचं आणि ते तिथेच फोडायचं. ते नारळ फोडल्यानंतर तुम्ही ते म्हणजे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी किंवा डायरेक्ट डस्टबिनला टाकून द्यायचं, म्हणजे ते निर्माल्यामध्ये चाललं जातं. या पद्धतीने आपल्याला गाडीचा उतारा करायचा. त्यानंतर घरात यायचं. घरात आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे, महाराजांना मुजरा करायचा आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणायचं.
अकरा वेळा वे वेदोक्त वल्ग सुक्त म्हटल्यानंतर म्हणजे पिवळी मोहरी हातावर घ्यायची आणि वेदोक्त वल्ग सुक्त अकरा वेळा म्हणायचं. ते म्हटल्याच्या नंतर आहे ना पिवळ्याच कपड्यामध्ये आणि पिवळ्याच दोऱ्याने ती पुरचुंडी बांधून घ्यायची आणि तुमच्या इंजिनला वगैरे, गाडीच्या इंजिनला सीटखाली वगैरे ना तुम्ही ते ताऱ्याने वगैरे बांधून द्यायचं. या पद्धतीने तुम्हाला गाडीचा उतारा करायचा आहे. सेवा खूप सोप्या सोप्या आहे, तर तुम्ही करून बघत जा, तुम्हाला अनुभव पण नक्कीच येतील. त्यासोबतच बघा तुम्ही इतर छोट्या छोट्या पण सेवा जरी केल्या ना तरी तुम्हाला रिझल्ट हे चांगले भेटतील. आणि ह्या सेवा काही मी असं फक्त कुठंतरी वाचलं तर असं सांगत नाही आहे, ते अनुभव स्वतः घेतलेले आहे, स्वतःच्या अनुभवातून या सेवेचा उपयोग होतो का नाही हे पाहिलेलं आहे. आणि ह्या सेवा आहे ना दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दादासाहेब मोरे दादा हे सगळ्या गुरुमाऊली आपलेवाले हे सगळे स्वतः सांगत असतात. त्याच ह्या सेवा आम्ही जे सेवेकरी आहे हे स्वतः करून बघतो, आमच्यासोबतचे इतरही करून बघतात, त्याचे अनुभव घेतात आणि त्यानंतर ती सेवा तुम्हाला सांगितली जाते का जेणेकरून आमचा जसा फायदा झाला तर तो तुमचाही झाला पाहिजे या हिशोबाने. तर बघा आपल्याला तुम्ही पंचगव्यानी पण आंघोळ करू शकता. पंचगव्य दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे तिथं मला वाटतं दहा अकरा रुपयालाच ती पुडी भेटते पंचगव्याची. तर तुम्ही पंचगव्यानी आंघोळ करू शकता त्या दिवशी. तर ती कशी करायची, तर पूर्ण अंगाला पंचगव्य लावायचं आणि तेव्हा आपण गायत्री मंत्र म्हणायचा किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. ते म्हणत म्हणतच आपल्याला ती सेवा पूर्ण करायची असते आणि आंघोळ करून करायची. तसंच बघा आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी म्हणजे आपल्याला आपली सुरक्षितता, आपल्या गाडीची, आपल्या शॉपची, दुकान दुकान ऑफिस जे काय असेल म्हणजे प्रत्येक गोष्टीची आपल्याला सुरक्षितता पाहिजे. तर आपल्याला घराची पण सुरक्षितता पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करायचं, उजव्या हातावर आहे ना पिवळी मोहरी घ्यायची आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणायचं आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. ह्या दोन सेवा पिवळी मोहरी हातात घेऊन करायच्या आणि त्यानंतर त्या सेवा झाल्याच्या नंतर ती मोहरी आपल्या घराच्या चारही कोपऱ्याला टाकून द्यायची. म्हणजे आता तुमचे दोन रूम असतील किंवा तीन रूम असतील तर प्रत्येक रूमचे चार कोपरे घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तुम्ही जेव्हा जसं जसं सेवा करत जाल ना तसं तसं तुम्हाला अनुभव हा येत जाणार. तर तुम्ही ते ना नक्की करत जा आणि तुम्ही अनुभव घेत घेऊन मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर तुम्ही म्हणाल ताई या सेवा केल्याने काय होतं, तर आपलं स्वतःचं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं. वाईट शक्ती, करणी, बाधा, भानामती या बाधेपासून आपलं संरक्षण होतं. म्हणून आपल्याला दर अमावस्याला ही सेवा करायची असते. तसंच बघा तुमच्या आजूबाजूला जर काही देवदेवतांचे मंदिर असतील, म्हणजे जसं की मावलया झालं, म्हसोबा झालं, कुठलंही काही मंदिर असेल तर त्या दिवशी आपण त्यांचा मानसन्मान करायचा असतो. म्हणजे नारळ, हार, खडीसाखर हे त्यांचा मानसन्मान त्या करायचा असतो अमावस्येच्या दिवशी. त्यानंतर घरातील एखादी आजारी व्यक्ती जर असेल तर तुम्ही त्या व्यक्तीवरून पण सात वेळा सात वेळा नारळ उतरवायचं आणि ते फोडून विसर्जन करून द्यायचं. या पद्धतीने तुम्ही त्या तो उतारा करू शकतो. तो उतारा करताना फक्त काय करायचं की जो न नारळ असेल ना त्या नारळावर तुम्ही त्रिशूल काढायचा शेंदुराने आणि तो त्रिशूल काढून झाल्यानंतर तो उतारा करायचा आणि ते जी आजारी व्यक्ती त्यावरून ते उतरून टाकून द्यायचं. या पद्धतीने आजारी व्यक्तीचा तुम्ही उतारा करू शकता. आणि आपलं घरातलं ऑफिसचे तर जाळजळ मटं काढून तिथं तुम्ही बऱ्याचशा सेवा करू शकता. तर काय करायचं बघा, आता जे तुम्हाला जर समजा नारळ किंवा कोहळा जर घराच्या वरती बांधायचा असेल तर त्यावेळेला आहे ना तुम्हाला तुम्ही जर पूजा साहित्याच्या दुकानात गेले ना तुम्हाला सगळं सामान तिथं मिळून जाईल. म्हणजे कोहळा पण भेटेल, गोरक्ष चिंच पण भेटेल आणि संरक्षण पुडी पण भेटेल, लाल कपडासुद्धा भेटेल. आता आमच्या इथं म्हणजे नाशिकला दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे ना तर त्या केंद्रामध्ये सर्व साहित्य अमावस्येच्या चार दिवस आधी आलेलंच असतं. तर आसोला नारळ घ्यायचा, आसोला नारळ म्हणजे ओला नारळ, तर तो एक नारळ घ्यायचा, संरक्षण पुडी घ्यायची, गोरक्ष चिंच घ्यायची आणि ते लाल कपडा घ्यायचा. घरी आल्यानंतर लाल कपड्यामध्ये आपल्याला ते सगळं ठेवायचं. तुम्हाला जर कोहळा ठेवायचा असेल तर कोहळा तुम्ही ठेवू शकता, त्यासोबत गोरक्ष चिंच, संरक्षण पुडी. आणि जर नारळ ठेवायचा असेल तर आसोला नारळ घ्यायचा, ओलाच नारळ घ्यायचा, ते छोटे मोठे सगळ्या साईजमध्ये भेटतात. तर आसोला नारळ, त्यासोबत संरक्षण पुडी आणि गोरक्ष चिंच एवढं घ्यायचं आणि त्यावर सेवा करायची. आता सेवा काय काय करायच्या हे मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला सेवा करायची आहे ना तर सगळ्यात अगोदर आपले श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्यानंतर दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे त्या तो एक माळ जप करायचा. शाबरी मंत्र एक माळ जप करायचा. नवनाथ मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा. कालभैरव अष्टक हे सुद्धा आपल्याला अकरा वेळाच म्हणायचं आहे. वेदोक्त वालगा सूक्त देखील अकरा वेळाच म्हणायचं आहे. हे सगळं आपण ते गोरक्ष चिंच, संरक्षण पुडी आणि आसोला नारळ किंवा कोहळा यावर ह्या सेवा पूर्ण करायच्या. आणि तो कपडा लाल कपडा जो आहे त्यावर ते सगळं बांधायचं आणि तुमच्या घराच्या, ऑफिसच्या, दुकानाच्या जो काही छोटा मोठा बिझनेस आहे त्या बिझनेसच्या जागेवर घराच्या वरती बाहेरून ते टांगून द्यायचं आहे. आणि जेव्हा ते खराब होईल त्यावेळेला ते पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं. आणि त्यानंतर जो शनिवार येईल त्या शनिवारला, म्हणजे असं नाही का आत्ता ही अमावस्या तर ती अमावस्या, या मधल्या काळात जर कधी खराब झालं तर ते तुम्ही काय करायचं आहे, त्याच्या अगोदरच म्हणजे शनिवार जो येईल ना त्या शनिवारी परत ह्याच सेवा करायच्या, ह्याच वस्तू घ्यायच्या, ह्याच सेवा करायच्या आणि परत आपल्या दरवाजाच्या किंवा घराच्या ऑफिसचे जे काय असेल त्याच्या वरती आपल्याला लावून द्यायचं आहे. पण आता ह्या सेवा ज्या आपण करणार आहे ना त्या आपल्याला सूर्यास्ताच्या नंतर करायच्या आहे. सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता बघा हिरण्यदान कसं करायचं, आता ते मी तुम्हाला सांगते. तर हिरण्यदान कसं करायचं, हिरण्यदान करताना ना आपण म्हणजे ज्यांचे वडील गेलेले असेल ना त्यांनीच ते हिरण्यदान करायचं आहे बरं का. तर बारा ते साडेबारा या दरम्यानमध्ये ना आपण एक जाणव जोडं, सव्वा पावशेर पेढे आणि अकरा रुपये दक्षिणा ही ब्राह्मणांना द्यायची आहे. आणि त्यांनी जर प्रसाद दिला तर तो आपण हाता घ्यायचा, पण मग तो आपण खायचा नाही, तो म्हणजे आपण ते त्यांना दान केलेलं असतं ना, तर त्यामुळं ते पूर्ण दान स्वरूपातच जाऊ द्यायचं. एवढ्या तीन वस्तूच ब्राह्मणांना दान करायच्या असतात. या पद्धतीने हिरण्यदान करायचं, पण ते ज्यांना वडील नाही ते त्यांनीच करायचं आहे. त्यासोबतच बघा घरामध्ये शांतता टिकून राहण्यासाठी तर आपल्याला पण छोटे मोठे उपाय करायचे असतात. आता मी एवढे सगळे सांगितले तर तुम्ही सगळे एवढे करा असं नाही, तुम्हाला यातला जो गरजेचा वाटतो किंवा जो आता करायला पाहिजे तर तोच तुम्ही करा. तर काय करायचं, एक बाहेरचा आवाज येतोय, तर बघा म्हणजे ह्या सगळ्या सेवा करा असं मी म्हणत नाही आहे. तुम्ही यापैकी कुठली पण एक सुरुवात केली आणि तुम्हाला अनुभव येत राहिले ना, तुम्हाला बरोबर दुसरी पण करण्याची इच्छा होऊन जाईल. तर एक नारळ घ्यायचा सोललेला, म्हणजे फक्त शेंडीत ठेवायची आणि सात कापराच्या वड्या घ्यायच्या, म्हणजे तुम्ही भीमसेन कापूर आणायचा, त्याचे छोटे छोटे तुकड्या करायचे. तर ते सात ज्या कापूरच्या वड्या आहे ना त्या नारळावर ठेवायचं, फक्त नारळाची शेंडी देवाकडे करायची. आणि रोज सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा त्या सात वड्या पूर्ण जळायपर्यंत, मोजायचं नाही पण सात वड्या एक एक करत सगळ्या ठेवायच्या आणि त्या जळायपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. तुम्ही सकाळी संध्याकाळी किंवा दोन्ही टाईम तुम्हाला जसं वेळ शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करायची. आता ही सेवा काय केल्याने काय होते की आपल्या घरात शांतता ही टिकून राहते आणि निगेटिव्हिटी बाहेर जाते. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्ही या सेवा नक्की करून बघा, तुम्हाला रिझल्ट अनुभव नक्की चांगले येतील. तर मी बराच वेळा व्हॉइस ओव्हर करते तर मी स्क्रीनवर दिसत नाही, पण आज म्हटलं चला स्क्रीनवर आपण बनवून व्हिडिओ बघून व्हिडिओ बनवू का, जेणेकरून तुम्ही मला कॉमेंट तरी नक्की कराल. कारण मी भरपूर व्हिडिओ आजपर्यंत केले पण कॉमेंट मला क्वचितच एखादी नाही तर शक्यतो नाहीच. पण असं करू नका, तुम्हाला आवडलं नाही आवडलं, चांगलं वाटलं नाही वाटलं, तुम्ही अनुभव नक्की घेऊन बघा आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. आणि अमावस्येच्या दिवशी किंवा इतर बऱ्याच वेळेला म्हणजे तुम्ही ना बाहेर शक्यतो जेवायचं नाही, म्हणजे बाहेरचं परा परान्न हे घ्यायचंच नाही. आणि जरी खाल्लं तर घरी येऊन येणं डायरेक्ट गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. म्हणजे अन्नग्रहण कुठं करायचं, जिथं लग्न असेल किंवा वास्तुशांती असेल अशा ठिकाणी अन्नग्रहण केलं तर चालतं. तर बघा आजचा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा, तुम्ही उपाय करून बघा आणि अनुभव तुमचे जे काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतं की नाही हे पण असंच मला सांगा. त्यासोबतच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.